टिळक रस्त्यावरील गणेश विसर्जन मिरवणुकीसाठी पूरम चौकात D C P A C P दर्जाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांसह पोलीस नियंत्रण कक्षाची उभारणी, सकाळी अकरापासून मिरवणूक संपेपर्यंत वाहतूक बंदी आणि दोन मंडळांमध्ये पडणाऱ्या अंतराला आळा घालणार आदी महत्त्वपूर्ण घोषणा शहराच्या वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्या उपस्थितीत केल्यात. टिळक रस्त्यावरून विसर्जन मिरवणूक काढणाऱ्या गणेशोत्सव मंडळाच्या वतीनं सहकारनगर परिसरातील विणकर सभागृहात आयोजित बैठकीला पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्यासह अनेक वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. यावेळी सर्व मंडळांनी शिस्तपालन करून पोलिसांना सहकार्य करावे असे आवाहन अमितेश कुमार यांनी केले. यावेळी बोलताना हत्तीगणपती मंडळाचे अध्यक्ष श्याम मानकर म्हणाले की, आम्ही सकाळी अकरा वाजता स्वारगेट येथून मिरवणुकीला सुरुवात करतो, परंतु मध्येच शिरणाऱ्या मंडळांमुळे मिरवणुकीला विलंब होत जातो. माजी नगरसेवक प्रवीण चोरबोले यांनी मार्केट यार्ड, अप्पर बिबवेवाडी, गुलटेकडी, महर्षीनगर, प्रेमनगर इत्यादी ठिकाणच्या मिरवणुकीमध्ये होत असलेल्या बदलांची माहिती यावेळी दिली. बंदोबस्तासाठी पुण्याबाहेरून येणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांना मिरवणुकीत कसा बंदोबस्त केला पाहिजे याबाबत प्रशिक्षण द्यावे अशी अपेक्षा सामाजिक कार्यकर्ते व विघ्नहर्ता न्यासाचे सदस्य डॉक्टर मिलिंद भोई यांनी व्यक्त केली. मिरवणुकीत सहभागी होणाऱ्या ट्रॅक्टर व ट्रकच्या चालकांवरही पोलिसांनी बारकाईने लक्ष ठेवावे असेही ते म्हणाले. भाजपचे शहराध्यक्ष धीरज घाटे यांनी सक्षम व चांगल्या बंदोबस्त लावण्याची अपेक्षा व्यक्त केली. दिलेल्या परवान्यानुसारच विसर्जन मिरवणूक काढून त्यावेळेस संपवण्यासाठी गणेशोत्सव मंडळांनी सहकार्य करावे असे आवाहन पोलीस उपायुक्त मिलिंद मोहिते यांनी यावेळी बोलताना केले. लाऊडस्पीकरचा वापर करताना मंडळांनी आवाजाच्या पातळीबाबतच्या आचारसंहितेचे पालन करावे अशी अपेक्षा सहपोलीस आयुक्त रंजन कुमार शर्मा यांनी व्यक्त केली. तसेच कोणाच्याही धार्मिक भावना दुखावणार नाहीत याचीही मंडळांनी दक्षता घ्यावी असंही ते म्हणाले. टिळक रोड परिसरात असलेले परिमंडल दोनचे पोलीस उपायुक्त मिलिंद मोहिते हे अनुभवी असून ते चांगल्या प्रकारे बंदोबस्त ठेवतील असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. अप्पर पोलीस आयुक्त राजेश बनसोडे, अतिरिक्त पोलीस आयुक्त मनोज पाटील, विशेष शाखेचे उपायुक्त संजय पाटील, ग्राहक पेठेचे सूर्यकांत पाठक, सामाजिक कार्यकर्ते गणेश शेलार, सुधीर ढमाले आणि गणेश मंडळांचे कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
तिलक रोडचे विसर्जन मिरवणुकी मिरवणुकीचे विषय बरेचसे लोकांचे मुद्दे होते. तिथे काही दुर्लक्ष प्रशासनाचे होत मागचे वर्षापासून होत आहे अशा त्यांचे काही विषय होता. त्या विषय अनुषंगाने विस्तृत चर्चा आज आणि गणेश मंडळांसोबत त्या भागाचे मंडळांसोबत बैठक झाली आणि यावर्षी तिलक रोडचे मिरवणूक अत्यंत चांगले रीत्याने आणि लवकरात लवकर पूर्ण होतील आणि त्यावर योग्य प्रशासनाकडून नियोजन करण्यात येईल अशा प्रकारची चर्चा झाली आणि अत्यंत चांगल्या वातावरणात ही बैठक झाली.
दारू विक्री दारू विक्री करणाऱ्यांना तुम्ही सज्जड दम दिलाय की सात पिढ्या दारू विकता येणार नाही.
बरोबर आहे. विसर्जन मिरवणुकीचे दिवशी ज्यावेळी ड्राय डे असते त्यावेळी जर कोणी अशा हिंमत करत असतील तर अशा प्रकारचे कारवाई होईल की त्यांना लक्षात राहील, ही सूचना आम्ही आमच्या अधिकाऱ्यांना दिलेली आहे.